सध्या छोट्या पडद्यावर नवनवीन विषयांवर आधारित मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच मराठी मालिका विश्वात झी मराठी वाहिनीवरील आगामी कमळी या मालिकेची सर्वत्र चर्चा आहे. दरम्यान कमळीमध्ये अभिनेत्री विजा बाबर मुख्य भूमिकेत असणार आहे. परंतु अन्य स्टारकास्टबद्दलची माहिती गुलदस्त्यात ठेवण्यात आली होती. त्यावरून आता पडदा हटविण्यात आला आहे. या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारा अभिनेता आणि स्टारकास्ट समोर आली आहे. अलीकडेच काही दिवसांपूर्वी कमळीचा धमाकेदार प्रोमो शेअर करण्यात आला होता. त्यामुळे मालिका रसिकांमध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. कमळी ही खेडेगावातील मुलगी असते. त्यामुळे आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी, घरातील खर्च भागवण्यासाठी कमळी एका पार्टीमध्ये वेट्रेस म्हणून काम करायला येते. यावेळी या पार्टीत चुकून तिची धडक या मालिकेच्या नायकाशी होते. यामध्ये मुख्य नायकाची भूमिका बिग बॉस मराठी फेम लोकप्रिय अभिनेता निखिल दामले साकारत आहे. यापूर्वी तो कलर्स मराठीच्या रमा राघव मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकला होता. पुढे या पार्टीत अनिका कमळीचा अपमान करते. भर पार्टीत अपमान होऊन सुद्धा कमळी समजूतदारपणा दाखवते आणि तिचा हा मोठेपणा पाहून कुटुंबप्रमुख असलेल्या इला भाटे भारावून जातात. ही पार्टी या मालिकेतील आजींनी त्यांच्या हरवलेल्या नातीच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेली असते. याच आजींची भूमिका मालिकेत ज्येष्ठ अभिनेत्री इला भाटे साकारत आहेत. खरंतर कमळी हीच मालिकेत इला भाटेंची नात असते. पण राजघराण्यात जन्म होऊनही ती कशी हरवली, मालिकेचा नेमका ट्विस्ट काय असेल हे पाहण्यासाठी प्रेक्षकही आतुर झाले आहेत.
याशिवाय प्रोमोमध्ये विजा बाबसरह, निखिल दामले, केतकी कुलकर्णी, योगिनी चौक, इला भाटे, आशा शेलार, अनिकेत केळकर, सुषमा मुरुडकर अशा तगड्या कलाकारांची फौज झळकणार आहे. दरम्यान कमळी मालिका येत्या 30 जूनपासून रोज रात्री 9 वाजता झी मराठी वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे. कमळी मालिका सुरू होण्याने कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेईल किंवा कोणत्या मालिकेची वेळ बदलण्यात येईल हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा असं तुम्हाला वाटतं कमेंट करून सांगा.
जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि अशाच मनोरंजन विश्वातील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.